हे आहेत मंगेश साबळे. मंगेश साबळे हे जालना लोकसभा मतदारसंघामधून निवडणूक लढवत आहेत. ते एका गावचे सरपंच आहेत आणि अशा पद्धतीनं हातामध्ये आतरून पांघरून घेऊन ते जे स्ट्रीट लाईट आहे त्या स्ट्रीट लाईट खाली झोपत आहेत आणि त्याच ठिकाणी जेवणसुद्धा करत आहेत. कारण की प्रचारादरम्यान ज्या ज्या गावामध्ये त्यांना संध्याकाळ होतीये, रात्र होतीये, त्याच गावामध्ये मुक्काम करत आहेत आणि सकाळी उठून पुन्हा एकदा प्रचाराला सुरुवात करत आहेत. जर आपण पाहिलं तर निवडणुकांची रणधुमाळी राज्यासह देशामध्ये चालू आहे आणि मतदानासाठी काही दिवसच शिल्लक राहिले असल्या कारणामुळं प्रचार प्रसार करण्यासाठी प्रत्येक गावात जावं लागतं, जनतेला भेटावं लागतं आणि मग त्यासाठी वेळसुद्धा कमी आहे. मग त्याच माध्यमातून त्याच प्रकारे मंगेश साबळे हे सुद्धा त्यांचा प्रचार आणि प्रसार जोरदारपणे करत आहेत. आता मंगेश साबळे यांच्यावर काही वेळा मोठ्या प्रमाणात टीकासुद्धा झाली होती आणि मंगेश साबळे यांच्यावर अजूनही टीका होती की मंगेश साबळे हा पैशावाला सरपंच आहे, पैशावाला उमेदवार आहे, कारण की त्याच्याकडे जर पैसे नसले असते तर त्यानं स्वतःची गाडी जाळली असती का? जेव्हापासून मंगेश साबळे यांनी गाडी जाळली होती त्याच्यानंतर मंगेश साबळे यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीकासुद्धा होऊ लागली. पण मात्र लोकसभा निवडणूक लढत असताना मंगेश साबळे यांनी दाखवून दिलं की ते अगदी सर्वसाधारण घरातील शेतकरी कुटुंबातील एक व्यक्तिमत्व आहे, एक साधारण व्यक्ती आहे आणि तो जालना लोकसभा मतदारसंघातून निवडणूकसुद्धा लढवतोय. जर त्यांच्याकडे पैसे असले असते तर त्याचा गाड्याचा मोठा ताफा असला असता, पाच पन्नास कार्यकर्ते सोबत असले असते आणि प्रत्येक गावामध्ये जाऊन कुठं जाऊन नाहीतर एखाद्या मोठ्या हॉटेलमध्ये जाऊन राहिले असते. जसं की इतर उमेदवार त्यांच्या प्रचार आणि प्रसारावर कशा पद्धतीनं खर्च करतात, कशा ठिकाणी आराम करतात आणि कशा पद्धतीनं राहतात हे आपण पाहिलेलं आहे, त्यासाठी वेगळं काही सांगायची गरज नाही. पण मात्र मंगेश साबळे यांचं जे व्यक्तिमत्व आहे ते एकदम साधारण घरातील असल्याचंच दिसतं. कधी शेतामध्ये तर कधी रोडच्या कडेला तर कधी असं स्ट्रीट लाईट खाली ते अंथरून पांघरून घेऊन सोबतच फिरत आहेत आणि त्यांच्या काही जवळचे ते दोन चार मित्र आहेत ते त्यांच्यासोबत त्याच ठिकाणी मुक्काम करून प्रचार आणि प्रसार करत आहेत. आता मंगेश साबळे यांच्यावर ज्या पद्धतीनं आरोप झाले होते ते आरोप त्यांनी खोडून काढलेले आहेत आणि त्यांनी दाखवून दिलंय की ती जी गाडी त्यांनी जाळली होती त्याच्यानंतर नवीन गाडी घेतली, ती गाडी स्वतः त्यांनी घेतली नसून त्यांच्या मित्र परिवारातील लोकांनी, जवळच्या लोकांनी पैसे जमा करून त्यांना गाडी घेऊन दिली होती. आणि आता सुद्धा जे लोकसभा निवडणूक लढवतात त्या निवडणुकीला सुद्धा जनतेनं पन्नास शंभर हजार रुपये करून निधी जमा केला आणि तो निधी मंगेश साबळे यांना देऊन आर्थिक मदत केलेली आहे लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी. मग जे लोक म्हणतात पैशावाला सरपंच आहे त्या लोकांसाठी उत्तर देणारा हा व्हिडिओ आहे असंच आपल्याला या ठिकाणी वाटतं. एकंदरीत मंगेश साबळे यांच्या उमेदवारीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.